वाव. ए, हळू या, पडाल. तुम्ही आलाय आवळं करवंद खायला. दीदी, हाय, कुठे आली?
करवंद खायला.
आवळं करवंद खायला? हो, मग तू पडशील हा? तू किती जमवली का?
अगं चल की, येडे, हात नका धरू एकटे एकमेकाचा.
हात धरलात ना तर तुम्ही पडणार, माहिती का?
सोडलेले.
हा?
एक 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 पुढं पुढं चालतोय आम्ही.
हा, आणि तू पडलीस म्हणजे?
मी नाही पडणार बाबा, हळूहळू चालते.
हे बघ, इकडे खाली जाशील गडगड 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 करत.
दादू काल गेलता गडगड खाली.
हो.
मातीवरनं. आम्ही ना, आपण ना गेलतो ना ते हे काढायला बदाम. दादू कसा खाली गेला ग?
बदाम नाही काढले, आपण काजू काढले.
हळूहळू ये.
ते बदाम.
दीदी.
हा.
हळू ये.
पप्पा, तुम्हीच खाली जाता, नीट चला.
नाही, मी चालतो व्यवस्थित.
हे बघ, इथे करवंद आहे.
कुठे करवंद आहेत?
पप्पा, तोडा ना करवंद.
हा, पिकली आहेत का? बघ, नाही, अरे बघ, पिकलेत.
चल, चल, थांबा, थांबा.
पण तुझा हात नाही पुसणार, थांब मी.
बघ तुम्ही का. मला बी खाऊ.
काय गोड आहे.
उई, उई, उई.
आणि शेला गोड आहे ना? एक तू खाऊन बघ. हे बघ. हा, हा, हा. हा, यम्मी यम्मी ना?
गोड आहे. चल.
लय गोड होती. ही अजून पुढे खूप करवंद आहेत बघ.
हो रे.
आपण पलीकडे. वाव, अब्बा, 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 कसली भरले.
चलो, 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 आगे चलो.
पण बारीक आहेत.
हळू हळू लाग लाग.
छोटी बच्ची हो क्या? समझ नहीं आ रहा क्या?
तुम्ही, वाव.
गोड आहे का?
गोड आहे. वसा, वसा, पटा, पटा, पटा. हा ना, हा ना, हा ना. बघ.
किती, किती आहेत?
काटा लागलो.
आहेत ग थोडे. किती गोडी. आ, बाबा. हा, उठतंय. उई, उई, बघ माझ्याकडे किती सारे छोटे आहेत.